Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दिल्ली गेटचा राजा श्री शमी गणपती युवक मंडळात गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम. गणेशोत्सवाच्या आठव्या दिवशी मंडळाच्या माध्यमातून महाप्रसादाचे वाटप. गणेशोत्सव निमित्त अहमदनगर शहरातील दिल्ली गेटचा राजा श्री शमी गणपती युवक मंडळ नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतात. यंदा गणेशोत्सवानिमित्त मंडळाचे कार्यकर्ते यांच्या संकल्पनेतून अनेक कार्यक्रम राबवले. तर आठव्या दिवशी मंडळाच्या माध्यमातून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, अजय चितळे, राजू एनगुल, सागर देवकर, अशोक देसरडा, अनिल एनगुल, राहुल एनगुल, प्रशांत राजपुरे, ओमकार मेरगू, वैभव एनगुल, प्रथमेश राजपुरे, चेतन एनगुल, ओमकार न्यापेल्ली, दर्शन एनगुल, अर्थव मेरगू, सार्थक म्याना, ओम एनगुल, आदित्य हावरे, मयुरेश खरदास, प्रणव बोजा, वेद वासाल तसेच दिल्ली गेट परिसरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दिल्ली गेटचा राजा शमी गणपती युवक मंडळाच्या वतीनं अतिशय सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी गणपती बाप्पाची बसवलेली आहे आणि सालाबादप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी प्रसाद वाटप भक्तांसाठी त्यांनी ठेवलेलं आहे. सर्वच मंडळाच्या कार्यकर्त्यांचे मनापासून मी आभार मानतो की अशीच प्रगती मंडळाची होत राहो आणि जो जेणेकरून आपण देखील नागरिकांचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी परिश्रम घेत असतात. त्यामुळं मंडळाच्या सर्वच सन्माननीय कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की हा उत्सव असाच दिमागदार डौलानं वर्षानुवर्ष चालू राहो एवढी सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवक मंडळ दिल्ली गेटचा राजा या मंडळाच्या वतीनं दरवर्षी गणपती उत्सव हा मोठ्या उत्सवात आणि मोठ्या सर्व ताकदीनिशी हा साजरा केला जातो आणि सर्व समाजातील घटक या ठिकाणी राहणारे सर्व नागरिक या मंडळाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र येत असतात. विविध उपक्रम हे मंडळ दरवर्षी साजरं करीत असतं. आज सुद्धा त्यांनी या ठिकाणी भंडाऱ्याचं नियोजन केलेलं आहे आणि गणपतीचा उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होत असतो. मी या मंडळाला माझ्या वतीनं शुभेच्छा देतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.